नमस्कार माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण एका अशा कथेचा प्रवास करणार आहोत जिथे सत्य आणि अन्याय यांच्यातील लढाई एका अनपेक्षित वळणावर जाऊन पोहोचते. ही कथा आहे रवींद्र पाटील यांची, जे संपूर्ण जिल्ह्याचे एस पी आहेत, पण सणाच्या निमित्ताने आपल्या गावात साध्या वेशात येतात. त्यांच्या चेहऱ्यावर बालपणीच्या आठवणी आणि बहिणीसोबत रक्षाबंधन साजरा करण्याची उत्साहाची लकीर दिसत होती. पण या सणाच्या आनंदात एक असा प्रसंग घडतो जो गावातील भ्रष्ट यंत्रणेचा पर्दाफाश करतो. चला तर या कथेत डुबकी मारूया आणि पाहूया काय घडलं. सकाळचा वेळ होता. ऑगस्टच्या हलक्या थंड हवेत गावातील गल्ल्या शांतपणे सजल्या होत्या. आकाशात ढगांची पातळ चादर पसरली होती आणि काही ठिकाणी सूर्यकिरणे झिरपत धरतीला सोनेरी रंग देत होती. रक्षाबंधनाचा सण होता आणि गावात आधीपासूनच चैतन्य पसरले होते. घराघरांतून पदार्थांच्या सुगंधाने वातावरण भरले होते. बायका राखीची थाळी सजवण्यात मग्न होत्या, तर मुलं गल्लीत पतंग उडवत धमाल करत होती. अशावेळी गावाबाहेरील कच्च्या रस्त्यावर धूळ उडवत एक जुनी ऑटो हळूहळू येत होती. ऑटोमध्ये बसले होते रवींद्र पाटील, जे संपूर्ण जिल्ह्याचे एस पी होते. पण आज त्यांनी आपला गणवेश घातला नव्हता. साधा पांढरा कुर्ता पायजामा, खांद्यावर हलकीशी टॉवेल, पायात साध्या चपला आणि चेहऱ्यावर मंद स्मित. कुणीही त्यांना पाहिलं तर वाटलं असतं की हा गावातूनच परतलेला एखादा सामान्य माणूस आहे. रवींद्र यांच्या मनात या दिवसाबद्दल विशेष उत्साह होता. अनेक वर्षानंतर ते रक्षाबंधन आपल्या गावात साजरा करत होते. बालपणीच्या आठवणी, गल्लीत मित्रांसोबत खेळणं, बहिणीच्या हाताने बांधलेली राखी आणि गावातील त्या साध्या पण हृदयस्पर्शी क्षण सगळं त्यांच्या डोळ्यांसमोर तरळत होतं. त्यांच्या नोकरीच्या अनेक वर्षात त्यांनी गुन्हे, राजकारण, भ्रष्टाचार यांचा सामना केला होता. पण आजचा दिवस त्यांनी आपल्या प्रियजनांसोबत हलक्या मनाने घालवायचा ठरवला होता. गावात पोहोचताच त्यांनी आपली बहीण सीमाला फोन केला. सीमा, मी काही वेळात घरी येतोय. पण त्याआधी त्यांना त्यांचा जुना मित्र कमलला भेटायचं होतं. कमल आता गावातच एक छोटी किराणा दुकान चालवत होता. त्याच्यासोबतच्या बालपणीच्या आठवणी रवींद्र यांच्या मनात जाग्या होत्या. एकत्र शाळेत जाणं, गल्लीत क्रिकेट खेळणं आणि रात्रीच्या गप्पा. आज त्याला भेटून त्या जुन्या दिवसांना उजाळा द्यायचा होता. ऑटोमध्ये बसताना त्यांनी ड्रायव्हरला सांगितले, भाऊ, कमलच्या दुकानाकडे चल, मेन रोडवरून थोडा आत. ऑटोवाला रमेश एक सडपातळ, मेहनती आणि प्रामाणिक माणूस होता. त्याने हसत म्हटले, अरे साहेब, मी तर रोज त्या रस्त्याने जातो. तुम्ही शहरातून आले असाल नाही? गावात काय काम? रवींद्र हसत म्हणाले, हो, काही काम होतं आणि रक्षाबंधनाला गावात फिरावं असं वाटलं. रमेशच्या चेहऱ्यावर हलकीशी थकवा दिसत होती, पण डोळ्यात प्रामाणिकपणा चमकत होता. त्याने सांगितले की सणाच्या दिवशीही तो काम करतो, कारण घराची जबाबदारी त्याला विश्रांती घेऊ देत नाही. साहेब, माझी दोन मुलं आहेत, त्यांच्यासाठी मिठाई तरी आणावी लागेल ना, तो हसत म्हणाला.
रस्ता शांत होता. आजूबाजूला हिरवी शेतं लहरत होती. काही मुलं पतंग उडवत होती, तर काही बायका विहिरीवरून पाणी भरत होत्या. ऑटोच्या आवाजात आणि त्याच्या छोट्या छोट्या धक्क्यांमुळे रवींद्र यांना बालपणीच्या गाड्यांमधील फिरण्याची आठवणी जाग्या झाल्या. पण मेन रोडवर पोहोचताच समोर पोलिसांचं बॅरिकेड दिसलं. दोन शिपाई आणि एक दारोगा तिथे उभे होते. प्रत्येक वाहन थांबवून तपासणी करत होते. रमेशने हळूच ऑटो थांबवला. दारोग्याने घोरत म्हटले, "कागदपत्रे दाखव." रमेशने तातडीने फाईल काढून सगळे कागदपत्रे सादर केली. आर सी, विमा, ड्रायव्हिंग लायसन्स सगळं अगदी व्यवस्थित होतं. पण दारोग्याने कागदपत्रांवर एक नजर टाकली आणि भुवया उंचावत म्हणाला, "फिटनेस सर्टिफिकेट कुठे आहे? ही गाडी तर भंगार दिसते. चल, चलान होणार." रमेशने घाबरत सांगितले, "साहेब, फिटनेस सर्टिफिकेट पण आहे, बघा." त्याने खिशातून एक नीट दुमडलेलं कागदपत्र काढून दिलं. दारोग्याने ते न पाहताच परत फेकलं आणि म्हणाला, "बहुत बोलता हैस, पाच हजार का चलान होएगा." रवींद्र हे सगळं शांतपणे पाहत होते, पण रमेशच्या डोळ्यात दिसणारी हतबलता त्यांना चटका लावून गेली. रमेशने विनवणी केली, "साहेब, आज रक्षाबंधन आहे. मला घरी लवकर जायचं आहे. माझी मुलं वाट पाहत असतील." दारोग्याने थंड हसत म्हटले, "सण आम्हालाही साजरा करायचा आहे, पण आधी तुमच्यासारख्यांना धडा शिकवायचा आहे." हे ऐकताच रवींद्र शांतपणे म्हणाले, "दारोगाजी, कागदपत्र पूर्ण असतील तर चलान का?" दारोग्याने त्यांच्याकडे पाहिलं आणि उपहासाने म्हणाला, "अरे वाह, आता तू कायदा शिकवणार का? गप्प बस, नाहीतर तुझंही चलान कापेन." रवींद्र यांनी त्याच्या डोळ्यात पाहत सांगितले, "मी फक्त इतकंच म्हणतोय की चुकीशिवाय चलान करणं योग्य नाही. हा माणूस मेहनतीने आपलं पोट भरतोय. सणाच्या दिवशी त्याच्यावर लूट करणं बरोबर नाही."
चेहरा रागाने लाल झाला. त्याला रस्त्यावर पैसा उखळण्याची सवय होती आणि आजपर्यंत कोणी त्याच्याविरुद्ध आवाज उठवला नव्हता. तो रागात ओरडला, "खूप तोंड झालतंय, ह्या दोघांना ठाण्यात घेऊन चला." त्याने सिपाह्यांना इशारा केला आणि दोन सिपाही पुढे आले. रवींद्र शांतपणे म्हणाले, "ठीक आहे, चला." रमेश घाबरला आणि म्हणाला, "साहेब, तुम्ही का बोललात? आता तुम्हालाही." पण रवींद्र यांनी हलक्या स्मिताने त्याला धीर दिला, "काळजी करू नको, सत्य बोलणारा कधीच हरत नाही." ऑटो बाजूला लावला गेला. रमेश आणि रवींद्र यांना पोलीस जीपमधून ठाण्यात नेण्यात आलं. वाटेत शिपाई एकमेकांशी हसत होते, जणू त्यांनी काही मोठा शिकार पकडला होता. रवींद्र खिडकीबाहेर पाहत होते आणि त्यांच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. हेच ते गाव जिथून त्यांनी प्रामाणिकपणा आणि सत्याची शिकवण घेतली होती आणि आज याच रस्त्यांवर भ्रष्टाचार इतक्या निर्भयपणे उभा आहे. ठाण्याच्या गेटवर पोहोचताच दारोग्यांनी सिपाह्यांना सांगितले, "या दोघांना आत घेऊन जा आणि बसव." ठाण्याचं अंगण धुळीने भरलेलं होतं. एका बाजूला तुटलेल्या खुर्च्या पडल्या होत्या आणि कोपऱ्यात एक चहावाला उकळत्या केतलीत चाय बनवत होता.
रवींद्र आणि रमेशला एका बाकावर बसवण्यात आलं. आजूबाजूला गुन्हेगार, पीडित आणि पोलिसांच्या आवाजांचा मिश्र गोंधळ होता. ठाण्यातील हवा जड होते, जणू प्रत्येक श्वासात बोज आणि गुदमरल्यासारखं वाटत होतं. रवींद्र यांनी आजूबाजूला नजर फिरवली. कोपऱ्यात एक वृद्ध शेतकरी डोकं खाली घालून बसला होता. त्याचे कपडे मळलेले होते आणि चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा स्पष्ट दिसत होत्या. जवळच एक बाई आपल्या बाळाला कवटाळून हळूच रडत होती. त्या बाळाला भूक लागली होती, पण त्या बाईकडे त्याला दूध पाजण्याचीही ताकद नव्हती. एका बाजूला दोन तरुण मुलं हात मागे बांधलेली उभी होती. त्यांच्या डोळ्यात भीती आणि राग दोन्ही होते. भिंतीवर लटकलेली धुळीची घड्याळ टिकटिक करत होती आणि त्या आवाजाने सगळं वातावरण आणखी जड बनत होतं. रमेश अस्वस्थपणे पाय हलवत होता. तो दर काही मिनिटांनी रवींद्र यांच्याकडे पाहत होता, जणू त्यांच्याकडून काही चमत्काराची अपेक्षा होती. तो हळूच म्हणाला, साहेब, आता तर चलानचे पैसेही माझ्याकडे नाहीत. यांनी ठाण्यात आणलं, आता काय करणार? रवींद्र यांनी शांतपणे सांगितले, धीर धर रमेश, सत्याची आयुष्य जरी मोठं असलं तरी जय त्याचाच होतो. रमेशला त्यांचं बोलणं समजलं नाही, पण त्याची अस्वस्थता थोडी कमी झाली. दारोगा आपल्या खोलीत पंख्याखाली आरामात बसून चहा पित होता. त्याच्या समोरच्या टेबलावर काही कागद, पेन आणि एक जाड डायरी होती, ज्यात कदाचित दिवसभराच्या वसुलीचा हिशोब लिहिलेला होता. दारोग्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जणू तो स्वतःला तिथला राजा समजत होता. त्याने एका सिपायाला इशारा केला आणि म्हणाला, ते दोघे नवीन आलेत ना, त्यांना जरा जास्तच हुशारी आलीये, त्यांच्याशी नीट वागा. ठाण्याच्या मोठ्या खोलीत गोंधळ तेव्हा वाढला जेव्हा एक व्यापारीसारखा माणूस आत आला. त्याच्या गळ्यातील जाड सोन्याची साखळी, चमकणारी घडी आणि ब्रँडेड कपडे पाहून त्याच्याकडे पैसा आहे हे सहज कळत होतं. दारोग्याने त्याला पाहताच खुर्चीवरून उठून हात मिळवला आणि खोलीत नेलं. काही मिनिटांनी तो व्यापारी बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान आणि खिशात हलकेपणा. रवींद्र यांनी हे सगळं शांतपणे पाहिलं. त्यांच्या मनात ही चित्र स्पष्ट होत होती की हे ठाणं गुन्हेगारांना पकडण्यापेक्षा पैशाच्या सौद्यांमध्ये जास्त व्यस्त आहे. रमेशला एका सिपाहीने सांगितले, चल, दारोगा साहेब बोलवतायत. रमेशने घाबरत रवींद्र यांच्याकडे पाहिलं. रवींद्र यांनी हलकेच डोकं हलवत म्हटलं, जा, मी इथेच आहे. खोलीत पोहोचताच दारोग्याने मोठ्या आवाजात रमेशला सांगितले, पाच हजार रुपये दे, नाहीतर गाडी जप्त करू. रमेश कापते आवाजात म्हणाला, साहेब, माझ्याकडे इतके पैसे नाहीत, फक्त पाचशे रुपये आहेत, तेही मुलांसाठी मिठाई आणण्यासाठी ठेवलेत. दारोगा हसत म्हणाला, अरे, सण आहे, आम्हालाही मिठाई खायची आहे. चल, ते पाचशे दे, बाकीचं जुळव. रमेशच्या डोळ्यात अश्रू आले, पण मजबुरीने त्याने ते पाचशे रुपये टेबलावर ठेवले. दारोग्याने इशारा केला, आता जा, बाहेर बस.
काही वेळाने रवींद्र यांना बोलवण्यात आलं. ते हळूहळू खोलीत गेले. दारोग्याने त्यांना वरून पासून खालपर्यंत पाहिलं आणि हसत म्हणाला, खूप कायदा समजतो ना? आता तुलाच कायदा शिकवतो. तुझं नाव काय आणि कुठे राहतोस? रवींद्र यांनी शांतपणे सांगितले, नाव जाणून काय करणार? मी काही चूक केली असेल तर चलान करा, नाहीतर आम्हाला जाऊ द्या. दारोग्याचा चेहरा रागाने तापला. तो म्हणाला, अरे खूप अकड आहे, इथे आमचीच चालते, समजलाय? बाहेर जाऊन कुणाला सांगितलंस तरी काय होणार? आम्ही रोज दहा वीस जणांना असंच साफ करतो. रवींद्र यांनी त्याच्या डोळ्यात पाहत म्हटलं, कधी कधी एकच माणूस पुरेसा असतो सगळं बदलण्यासाठी. दारोग्याने त्यांची बोलणी मजाक समजली. शिपायाला सांगितलं, याला हवालातात टाका, दोन तासात आकड निघेल. शिपाईने रवींद्र यांना हवालातात नेलं. हवालातातलं दृश्य वेगळंच होतं. लोखंडी जाळीच्या मागे सहा सात जण बसले होते. कुणाचा चेहरा रक्ताने माखलेला, कुणाचे कपडे फाटलेले आणि कुणी शांतपणे भिंत पाहत बसलेलं. आतली हवा घालेरडी होती, जणू घाम आणि ओलसरपणाची दुर्गंधी मिसळली होती. रवींद्र यांनी कोपऱ्यात बसून आजूबाजूला पाहिलं. एका वृद्धानं विचारलं, बेटा, तुलाही बिनकामाचं पकडलं का? रवींद्र यांनी हलकेच हसत म्हटलं, हो, पण हा बिनकामाचा त्रास आज खूप कामाचा ठरणार आहे. त्यांचं मन आतून गरम होत होतं, पण चेहरा शांत होता. त्यांना माहीत होतं की इथे कोणीही त्यांना ओळखत नाही आणि हाच त्या भ्रष्ट यंत्रणेला मुळापासून हादरवण्याचा योग्य वेळ आहे. हवालातात बसलेल्या इतर कैद्यांशी त्यांनी हळूहळू बोलायला सुरुवात केली. एक तरुण मुलगा, ज्याचं नाव संतोष होतं, म्हणाला, साहेब, मी फक्त माझ्या भावाला भेटायला गावात आलो होतो. रस्त्यावर यांनी मला पकडलं आणि म्हणाले की माझ्याकडे दारू आहे. माझ्याकडे काहीच नव्हतं, तरी मला इथे आणलं. दुसरा एक वृद्ध शेतकरी, रामराव, म्हणाला, मी माझ्या शेतातून घरी परतत होतो. यांनी मला थांबवलं आणि म्हणाले की मी दारू पिली आहे. माझ्याकडे दोन हजार रुपये मागितले. माझ्याकडे एवढे पैसे कुठे? त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि त्याच्या आवाजात हातबलता स्पष्ट दिसत होती. रवींद्र यांनी सर्वांच्या कहाण्या ऐकल्या. प्रत्येकाची गोष्ट एकसारखी होती. बिनचूक लोकांना खोट्या कारणांखाली अडकवणं, त्यांच्याकडून पैसे उकळणं आणि त्यांना भीती दाखवणं. रवींद्र यांच्या मनात या भ्रष्ट यंत्रणेविरुद्ध राग वाढत होता, पण त्यांनी आपला संयम कायम ठेवला. त्यांना माहीत होतं की हा सगळा खेळ लवकरच उघडा पडणार आहे. बाहेर दारोगा आपल्या खोलीत पंख्याखाली आरामात बसला होता. त्याच्या टेबलावर नोटांची एक गड्डी होती, जी त्याने दिवसभरात उकळली होती. तो फोनवर कुणाशी तरी बोलत होता. हो, काम झालंय, संध्याकाळपर्यंत न्या. काळजी करू नको, इथे माझ्या परवानगीशिवाय पानही हलत नाही. त्याच्या हसण्यात तोच अहंकार होता जो वर्षानुवर्षांच्या बैमानीतून जन्माला येतो.
रमेश बाहेर बाकावर बसला होता, पण त्याचा चेहरा आता पूर्णपणे थकलेला दिसत होता. त्याच्या डोळ्यात सणाची खुशी आता भीती आणि हतबलतेत बदलली होती. एक शिपाई त्याच्याकडे आला आणि म्हणाला, तुझ्या साथीला सोडवायचं असेल तर पाच हजार रुपये आण. रमेशनं घाबरत सांगितला, साहेब, मी दिवसभरात मुश्किलीनं पाचशे रुपये कमावतो. एवढे पैसे कुठून आणणार? शिपाई हसत म्हणाला, मग इथेच बस आणि विचार कर. दरम्यान ठाण्यात एक मध्यमवर्गीय कुटुंब आत आलं. एक पती, पत्नी आणि त्यांची बारा वर्षांची मुलगी. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ते एका शेजाऱ्यांविरुद्ध तक्रार दाखल करण्यासाठी आले होते. पण दारोग्याने त्यांना पाहताच म्हटलं, तक्रार लिहायची असेल तर आधी फी भरा. पतीनं घाबरत विचारलं, फी? पण तक्रार लिहायला पैसे का? दारोग्यानं घुरत म्हटलं, इथे सगळं पैशावर चालतं, समजलं? नाहीतर बाहेर जा. ते कुटुंब चुपचाप एका कोपऱ्यात बसलं. रवींद्र यांनी हे सगळं सलाखांमागून पाहिलं आणि त्यांच्या मनात ठाम निश्चय झाला, आता फक्त दारोग्याचाच नाही, तर या संपूर्ण गलिच्छ यंत्रणेचा पर्दाफाश करायचा आहे. संध्याकाळ ढळत होती. गावकरी आपापल्या घरी परतत होते, पण ठाण्यात तोच गोंधळ, तीच सौदेबाजी आणि त्या खोट्या धमक्या सुरू होत्या. रवींद्र यांनी सलाखांमागून रमेशकडे पाहिलं आणि इशाऱ्यानं त्याला धीर दिला. रमेशनेही डोकं हलवलं, पण त्याला काहीच समजत नव्हतं. रात्री आठ वाजता रवींद्र यांनी मनोमन एक निर्णय घेतला. आता आणखी वाट पाहायची नाही. योग्य वेळ जवळ येत होता आणि त्यांना माहीत होतं की त्यांच्या खऱ्या ओळखीनं ठाण्याची पायाभरणी हादरेल. त्यांच्या डोळ्यात तो शांत राग होता, जो एखाद्या निष्पाप माणसाचा अपमान पाहिल्यावर जागतो. म्हटलं, आज फक्त रमेशचा न्याय नाही होणार, तर या संपूर्ण यंत्रणेला उत्तर द्यावं लागेल. आणि या विचाराने त्यांनी सलाखांना पाठ टेकवली, डोळे बंद केले आणि दुसऱ्या दिवसाच्या सकाळची वाट पाहू लागले. कारण सकाळी ते फक्त एक माणूस नसणार होते, तर कायद्याचा सर्वोच्च चेहरा बनणार होते. सकाळची हलकीशी उजेड ठाण्याच्या छोट्या अंगणात पसरत होती, पण तिथली हवा अजूनही जड आणि थांबलेली होती. कोंबड्यांचा आवाज आणि लांबून येणाऱ्या मंदिराच्या घंट्यांचा नाद या लोखंडी आणि भिंतींच्या जंगलात दबून राहत होता. हवालातात बंद असलेले लोक हळूहळू जागे होत होते. कोणी डोळी चोळत होतं, कोणी करवट बदलत होतं, तर कोणी शांतपणे भिंत पाहत बसलं होतं. रवींद्र पाटील आधी जागे होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक ठामपणा होता, जणू मोठ्या वादळापूर्वीचा सन्नाटा. रमेश बाहेर अंगणातच पडला होता. रात्र त्यांनी कशीबशी काढली होती. त्याचं डोकं खाली होतं, पण रवींद्र यांच्याकडे पाहताच त्याला त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसली. हा तोच माणूस होता जो कालपर्यंत सामान्य प्रवासी वाटत होता, पण आता त्यांच्या डोळ्यात अटल आत्मविश्वास होता.
दारोगा आपल्या खोलीत पंख्याखाली चहा पीत बसला होता. त्याच्या टेबलावर रात्रीच्या वसुलीची नवीन नोटांची गड्डी पडली होती. तो फोनवर कोणाशी तरी बोलत होता. हो, काम झालंय, संध्याकाळपर्यंत न्या, काळजी करू नको, इथे माझ्या परवानगीशिवाय पाणी हलत नाही. त्याच्या हसण्यात तोच अहंकार होता जो वर्षानुवर्षांच्या बेईमानीतून जन्माला येतो. सकाळी नऊच्या सुमारास एक सरकारी जीप ठाण्याच्या गेटवर थांबली. इंजिन बंद होताच वातावरणात एक हालचाल पसरली. दोन गणवेशधारी गार्ड उतरले. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरपणा होता. गेटवर उभ्या शिपाईने विचारलं, कोणाला भेटायचं? एका गार्डने फक्त इतकंच सांगितलं, आम्ही तपासणीसाठी आलो आहोत, अधिकारी साहेब सोबत आहेत. शिपाईने बेफिकिरीने डोकं हलवलं आणि म्हणाला, आत जा. ठाण्यात त्यावेळी कोणालाही अंदाज नव्हता की खरं वादळ आता दार ठोठावणार आहे. जीपमधून शेवटी एक उंच माणूस उतरला. त्याच्या चालण्यात ठहराव आणि नजरेत कठोरता होती. तो थेट हवालाताकडे निघाला. शिपाईला फक्त एक थंड नजर टाकली आणि शिपाई बाजूला झाला. रवींद्र यांनी त्याला पाहताच हलकेचे हसले. मग त्यांनी हळूच खिशातून एक ओळखपत्र काढलं आणि सलाखांबाहेर उभ्या त्या माणसाला दाखवलं. ओळखपत्र पाहताच त्या अधिकाऱ्याने मोठ्याने सांगितले, सलाखा उघडा, हे आपल्या जिल्ह्याचे एस पी साहेब आहेत. हे ऐकताच दारोगा, जो आत्तापर्यंत आपल्या खुर्चीवर अहंकाराने बसला होता, घाबरत उठला. त्याच्या हातातून चहाचा कप खाली पडला आणि गरम चहा टेबलावर पसरला. त्याच्या चेहऱ्यावर आधी आश्चर्य, मग भीती आणि नंतर प्रचंड घबराट दिसली. त्याला काहीच समजत नव्हतं की काल ज्याला त्याने हवालातात टाकलं तो खरंच त्याचा सर्वात मोठा अधिकारी आहे. सर्व शिपाई धावत हवालाताकडे आले. चावी फिरवली आणि सलाखा उघडल्या गेल्या. रवींद्र बाहेर आले, पण त्यांच्या पावलात रागाचा उतावळेपणा नव्हता. त्यांच्यात शांत, नापलेला राग होता. त्यांनी थेट दारोग्याकडे पाहिलं आणि सांगितले, हाच का तुमचा कायदा? निष्पापांना अडकवणं, गरिबांचे पैसे हिसकवणं आणि तुमचं ठाणं दलालीचा अड्डा बनवणं. दारोगा कापत्या आवाजात म्हणाला, साहेब, मी मी फक्त. पण रवींद्र यांनी त्याला मध्येच थांबवलं. गप्प रहा, आता तुझे प्रत्येक शब्द तुझ्याविरुद्ध पुरावा बनेल. त्यांनी आपल्या सोबत आलेल्या गार्डला आदेश दिला, सर्व रेकॉर्ड जप्त करा, रात्रीचा, कालचा आणि गेल्या आठवड्याचा. प्रत्येक फाईल, प्रत्येक रजिस्टर, प्रत्येक नोटीचा हिशोब हवा. ठाण्यात एकच गोंधळ उडाला. एकीकडे गार्ड कागदपत्रे गोळा करत होते, तर दुसरीकडे दोन जण कॅमेराने फोटो काढत होते. हवालातात बसलेले इतर लोक आता आश्चर्याने पाहत होते, जणू ते काही चमत्काराचे साक्षीदार बनले होते.
रमेश पुढे आला आणि घाबरत म्हणाला, साहेब, तुम्ही काल काहीच सांगितलं नाही. रवींद्र यांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवत सांगितले, कधीकधी सत्य सांगण्याची योग्य वेळ असते. काल मी माझी ओळख सांगितली असती तर हा खेळ इतका मोठा झाला नसता.
आता जे होईल ते फक्त तुझ्यासाठी नाही, तर सर्वांसाठी होईल. दारोगा आता पूर्णपणे खचला होता. त्याला माहीत होतं की त्याची खुर्ची आणि कदाचित नोकरी दोन्ही आता वाचणं कठीण आहे. रवींद्र यांनी त्याच्याकडे पाहत शांत पण कठोर आवाजात सांगितले, तुझ्यासारख्यानं फक्त निलंबितच नाही केलं जाणार, तर तुझ्यावर फौजदारी खटला दाखल होईल. ठाण्याबाहेर आता गावकऱ्यांची गर्दी जमली होती. खबर पसरली होती की एस पी साहेबांनी भ्रष्ट दारोग्याला रंगेहात पकडले. गर्दीतून काही जण आनंदाने ओरडले, साहेब जिंदाबाद. पण रवींद्र यांनी हात उंचावून त्यांना शांत केलं आणि सांगितलं, ही फक्त एका दारोग्याची गोष्ट नाही, ही संपूर्ण यंत्रणेच्या स्वच्छतेची सुरुवात आहे. जर तुम्ही तुमचा आवाज उठवाल तर कोणीही तुम्हाला दाबू शकणार नाही. तो प्रसंग आता एखाद्या खुल्या कोर्टासारखा वाटत होता. एका बाजूला आरोपी दारोगा आहे, दुसऱ्या बाजूला पुराव्यांचा ढीग आहे आणि मध्यभागी रवींद्र पाटील, जे केवळ कायद्याचे रक्षक नव्हते तर न्यायासाठी लढणारे योद्धा होते. त्यांची नजर स्वच्छ होती आणि त्यांच्या शब्दात ती आग होती जी कोणतीही गंदगी जाळून राख करू शकते. त्या ठाण्याच्या त्या सकाळनंतर घटना वेगाने पुढे सरकल्या. दारोगा आणि त्याचे दोन विश्वस्त सिपाह्यांना त्या दिवशी निलंबित करण्यात आलं आणि त्यांच्यावर भ्रष्टाचार, जबरदस्तीने वसुली आणि सत्तेचा गैरवापर यांचे खटले दाखल झाले. गावात ही बातमी जंगलातल्या आगीसारखी पसरली की एस पी साहेबांनी स्वतः साध्या कपड्यांमध्ये आले आणि संपूर्ण खेळ उघडा पाडला. पुढील काही दिवसात रवींद्र यांनी ठाण्याचा संपूर्ण स्टाफ बदलला आणि एक नवी टीम पाठवली, जी गावकऱ्यांच्या तक्रारी बिनरिश्वत नोंदवत होती. रमेशकडे अजूनही जास्त पैसे नव्हते, पण त्याच्या डोळ्यात एक नवी चमक होती. तो वारंवार म्हणत होता, त्या दिवशी तुम्ही नसतेत तर मीही इतरांसारखा भीतीतच जगत राहिलो असतो. त्या वृद्ध शेतकऱ्यालाही न्याय मिळाला. त्याचं चलान रद्द झालं आणि त्याच्याकडून जबरदस्तीने घेतलेले पैसे परत करण्यात आले. कोर्टात दारोग्याचा खटला सुरू झाला. गवाहांच्या साक्षी आणि रवींद्र यांनी गोळा केलेल्या पक्क्या पुराव्यांमुळे खटला इतका मजबूत झाला की कोर्टाने त्याला दोषी ठरवून तुरुंगात पाठवलं. शिक्षा ऐकताना दारोग्याच्या डोळ्यात पहिल्यांदा भीती आणि पश्चाताप दिसला, पण आता खूप उशीर झाला होता. रवींद्र यांनी गावात एक सभा घेतली आणि गावकऱ्यांना सांगितलं, तुम्ही तुमच्या हक्कांसाठी लढलं पाहिजे. जर तुम्ही एकजुटीने आवाज उठवलात तर कोणताही भ्रष्ट अधिकारी तुम्हाला दाबू शकणार नाही. त्यांच्या शब्दांनी गावकऱ्यांच्या मनात एक नवी आशा जागवली. गावात आता एक नवीन विश्वास निर्माण झाला होता की सत्य आणि न्याय नेहमीच जिंकतं. प्रेक्षकांनो, ही होती आमची आजची कथा. एका सामान्य माणसाच्या वेशात आलेल्या एस पी साहेबांनी कशाप्रकारे भ्रष्ट यंत्रणेचा पर्दाफाश केला आणि गावकऱ्यांना न्याय मिळवून दिला, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका रंजक आणि प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.